स्विमिंग पूल घरी आपलं. कॅमेरा लावा की बॅक मध्ये, ती गोल फिरवा नुसता. ते गोल आहे की एक, तो फिरवा. हा, बस. Simon go back. आणि तर काहीच नाही, पंचायत मध्ये अख्खी पुरं पाण्यात गेलं तर.
कुठं सर बाजूला.
फोटो काढून घे आता ही सगळा. ती वर मारलं मगाशी गादी गुंडाळायचं ध्यान नाही. मी म्हणलं लय यायचंच नाही पाऊस.
वर येऊ देत मला.
येऊ दे थोडा.
काढा शूटिंग.
ही टाकी लागली पालथी पडाय पाण्यात म्हणलं आता.
आता टोप नाही निघलं टाकीचं.
नाही नाही निघाला, जम बसलं.
काय होतं ठेवलंय वाजतं बॅलन्स नाही.
पाणी
नाही कुठे जात सगळ्यात ना जाऊन.
बाबा, मोटर पाण्यात गेली.
जाऊ दे, मरू दे आता.
काय काय ठेवावं आता माणसाने? उभं राहायची पंचायत झाली इथं.
खिशात मोबाईल घालायला जागा नाही, मोबाईल खिशात घालायला.
ही तुकाट्या येईन इकडं वाहून आलेला साऱ्या गिरम्याच्या वड्यापासून, म्हणून दार लावले तर साऱ्या घरात बी पाणी अं, कुठून जायला वाट नाही त्याला.
लांबकी फिमकी येते ना.
हा, त्याच्यामुळे मी दार लावते. बारक्या पोराला म्हणते दार लाव, दार लाव.
काय खरं नाही गड्या.
बसतो आता द्यायला
त्यांना म्हणा तिथं चारी खांदा की पुढं म्हणा पाणी जाईल.
कुठं पाणी सगळं चौकट पाणी झालं, कुठं चारी खानते.
मोठ्या रस्त्याला हे पाणी.
दोन हजार बावीस नंतर पुन्हा एकदा दोन हजार पंचवीस या दिवशी आपण पाहत आहोत की गावामध्ये पूरस्थिती निर्माण झालेली आहे. संपूर्ण रोड जो आहे तो पाण्याने फुल भरलेला आहे, पॅक झालेला आहे, वाहतूक खोळंबलेली दिसत आहे.
तिला गपकीला काय पडेल.
त्यांनीच ठेवलं मोबाईल.
माझ्या गुडघ्याला लागतंय.
ए, तुमचा मोबाईल कुठे आहे?
तिथंच ठेवला की वरच.
मोबाईल खिशात घे पिल्या तुझ्या.
अहो, मी ह्याच्याकडे दिला.
स्मशानभूमी नाही जाणार.
आपली इथे
कसं आहे बरं तुमचं गाव?
गाडी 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 तुझी जाते.
कोर्टीत कसं काय पाऊस सांगा की.
लय पाऊस आहे, ग्रामपंचायत बुडली.
यावं लागतंय का?
तीन वाजता उठले होते मी पाहू पाहू.
पाणी आहे.
इकडे. अरे इकडं
मार.
वर टाका म्हणजे जाऊ दे तिकडं. इकडं आणि इकडं ओढ, इकडं ओढ. गेटन चौकर.
दुसरा आला, दुसरा आला.
आपलं टर्मा गेलं म्हणून.
चल थांबा आता, हे एक आलाय.
गाडी वगैरे पाणी वाटलं. गाडी कसं वाटलं सांगा तिथं. होय, सगळं दिवस हस बघ आता. हस निमेश वर गेला आता. निमेश वर गेला हसता.
हे लोंढ आहे ना माझ्या हो का आला वाढ.
इकडे इकडे इकडे.
हाय आला आता, हाय.
मोठ्या मोठ्या बोला मध्ये.
पोरं घरावर अडकल्यात पाण्यामुळे हे दोन. <laughs> अहो, लाटा तयार झाल्या आमच्याकडे. चल चल पलीकडं पलीकडे चल, त्या कोपऱ्यावर थांब की तिकडल्या. इकडं काय गाड्या घरात बघा आमच्या गाड्या.
बाथरूम पाण्यात.
होय, ते प्लाउड दिवाणचा प्लाउड लावला तिथं थांबून की थोडंफार.
हा आर पाणी वाढलं काय? वाढलं पाणी? होय शपथ. तुमची ज्वारी बिवारी नाही ना खाली? काय काय टेन्शन घेऊ नका, खालच्या वस्तू फक्त वर ठेवा. पाणी कुठं जात नाही, दाराच्या बाहेर जात नाही, तुम्हाला बी काय होत नाही. आज टेन्शन घेऊ नका तुम्ही.
मी एमर्जन्सी फोन करा मग.
हा इमर्जन्सीला फोन कर मला, मी वरच आहे. काय काय ना नाही मोकळं आहे तिकडून सगळं. अहो गेलं तर मला इथं कमराला पाणी लागतं, यातनं जायचं म्हणल्यावर कशाला जात आहे बाहेर? इथंच थांबा की आत काय वाहून जाताय आतनं. मग तुम्ही भिऊ ना, आम्ही आहे.
घेऊन चालते फोन करतो मला बघा.
शुबड्याच्या घरात गेलं पाणी? संत्या गेला असं काय का संत्या ही
राजुरीचं तळ भरते मला बहु बरोबर वाहते
आरलंय कवाच वाहत असं आता ती. हो सोन्या तुझ्या खुडच्या. हो
आई घालून दे कुठे
हा काय काय केवढी कुठे
हे केलं का मला भाऊ
नाही वांग आहे ती, ती नारळ आहे, शिंडीला का ती?
नाही एकदम हलतंय ती. नारळ नाही ती, भेंडी नाही भावा ती.
हा टाक दगड त्याच्यावर, शिंडी आहे ती. हा दिसलं का? शिंडी आहे ती. अरे भिंडकुळे.
आज नाही नाही उंदीर आहे उंदीर.
हा गुसा आहे गुसा. रावसाहेब मोरे, दादा मोरे पुढलो असतो मी. चला आणला.
कोर्टी ढगफुटी झाल्यामुळे
हो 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 त्याच्यावर पाणी गेलं का? हो सोन्या हो कचवर हो
तेच वाहून गेली कोणाचं नाव.
कच बी वाहून गेली माझी. सिमेंटाची गोणी तो भिजायला लागली आई घातली गाड्या आता. हे आठवायला पाहिजे होती तेवढी. दगड झालाय तिचा, काय होतं तिला होय मास्टर? माझ्या मित्राला फोन करावा लागेल.
याला म्हणतात पाणी यावाच लागतंय कोर्टीला.
कुर्ती गावात
नाद करता काय?
हा.
इकडे आंबोटी काढ, इकडे इकडे युवा पिढी इकडे युवा पिढी, इकडे युवा पिढी.
हे कसं आहे बहिणुळा? ग्रामपंचायत सध्या धोक्यात आहे.
ग्रामपंचायत चालली वा.
तलाठी कोणाचा अर्ज बिर्ज असणार.
आजचे चोवीस तास
आजच्या दिवसाची बातमी, सकाळ झालं पाणी
आगायच्या वाटलं म्हणून आले.
सकाळी वाटलं म्हणून.
ग्रामपंचायत पाण्यात, गाव पाण्यात. आता कसं वाटतंय? डांबरी पाण्यात उपाळतंय कसलं पाणी बघ. सरकी इकडे.
कॅमेरामॅन
ए थांब, जातील वाहून. इकडे थांब, ओढतंय पाणी.
हो येतं का? कमी घोडाकडे बाजूला, घोडाकडे बाजूला. पाणी वाढले ह, पाणी वाढले आता खाली बंद होतोय.
उभा राहायला तरी ताकद ही गाळ.
एवढं जरा आणि गेली ना, लय पाणी येतंय मुंबईत. एवढं जरा गेली पुढं लय पाणी. गप ना. नाही खरं सांगते कशी बोलत होती. कधी आली?
अगं बाया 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 बाया.
बाय बाय बाय, सरपंच, ग्रामपंचायत गेली पाण्यात. या लवकर.
अरे तो
हो मंदिर हो. होय, डांबरीतनं पाणी येतंय खाली हो.
तो पाणी भरून बाजू.
हो मंदिरातनं
मला काय वाटतं, पाणी आहे ना तिकडून येतंय बरं का.
पाणी तिकडे येत आहे. डांबरी फाटली, ग्रामपंचायत गेली पाण्यात.